नमस्कार सन्माननीय परीक्षक, शिक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी वाचाल तर वाचाल या विषयावर माझे थोडक्यात विचार मांडणार आहे. तरी तुम्ही शांत चित्ताने ते ऐकून घ्या अशी मी नम्र विनंती करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज जागतिक जीवनमान खूपच गतिमान झालेला आहे. सर्वांसाठी वाचन हा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि त्यासाठी वेळही कमी पडतो आहे. म्हणूनच आज प्रत्येकजण साहित्याला पारखे झालेले आहे. आज प्रत्येकाजवळ वाचायला वेळ नाही आहे. ज्यांच्याजवळ वेळ आहे ते सुद्धा वाचण्यासाठी पुरेसा वेळ देऊ शकत नाही. आजकालच्या परिस्थितीमध्ये ज्ञान किंवा मनोरंजन करण्यासाठी असे अनेक पर्याय उपलब्ध आहे, जसे की चित्रपट पाहणे आहे, इंटरनेट कॅफेवर गर्दी करणे आहे. म्हणजेच वाचनालयापेक्षा आपण या सर्व करमणुकीच्या ठिकाणी गर्दी करत असतो. आमच्या देशाचे दुर्दैव हेच की राजकारण जर असेल तर ते तासन तास टी व्हीवर बघितले जाते किंवा त्याची चिरफाडही केली जाते. परंतु पुस्तकामध्ये असलेले ज्ञान ह्याविषयी आम्ही एकमेकांचा विचार कधीच घेणार नाही किंवा आपले मतही मांडणार नाही. आपल्याला लहानपणापासूनच वाचण्यास शिकवले जाते आणि आपण थोडेफार वाचतो सुद्धा, परंतु यामध्ये आपण वाढ करत नाही. आपण जर वाचले तर लिहिलेल्या मजकुरांचा आपल्याला नेमका अर्थ समजेल. समजून न घेता जर वाचले तर त्या शब्दाचा अनर्थ होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, तुम्ही जर वाचले आणि त्याचे चिंतन मनन केले तर तर्कसंगत विचारांचा तुमच्या सर्व जगाला फायदा होईल. वाचन करणे ही एक मूल्यवान संपत्ती आहे, कारण त्याने माणूस ज्ञानी होतो. संत तुकाराम महाराजांनी सुद्धा आपल्याला हेच म्हटले आहे की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने. याचा अर्थ असा की ग्रंथरूपी ज्ञानाला आज आपण संपत्ती समजले पाहिजे. आपल्या चांगल्या ज्ञानाची बरोबरी हिरे, माणिक, मोती, सोने किंवा रुपये यासोबत केली जाऊ शकत नाही. ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे. बुद्धी आणि मन यांची मशागत करण्याचे सामर्थ्य हे वाचना इतके कशातच नाही. आज एकविसाव्या शतकामध्ये वाचन संस्कृती मागे राहिलेली दिसते. नव्या जगाचे, नव्या विचारांचे दरवाजे आपल्यासाठी उघडलेले आहे. या संकुचित जगापलीकडे जी संस्कृती आहे त्या संस्कृतीचे ज्ञान घ्या, कथा वाचा, प्रसंग वाचा व आपल्या कल्पनेला व बुद्धीला खाद्य द्या. आपल्या भारताचा इतिहास वाचा, त्यामध्ये अनेकांनी बलिदान दिलेले आहे. समाजामध्ये खितपत पडलेल्या लोकांसाठी आपले संपूर्ण आयुष्य वेचलेले आहे. त्यांनी ग्रंथपुस्तक वाचून या अंधारमय जगाला ज्ञानाची ज्योत दिलेले आहे. आजपर्यंत तुम्ही पुस्तकांना दूर लोटले, वाचन कमी केले, परंतु आता वेळ आली आहे पुस्तकांना जवळ करण्याची. आपल्या विचारांना चालना मिळावी, आपण एक चांगलं माणूस व्हावं, सभोवतालच्या जगाचे भान असेल, या प्रकारे आपण जगू. याकरिता वाचन संस्कृती वाढेल. आपण स्वतः वाचन करणं खूप गरजेचे आहे. रोज वर्तमानपत्रे वाचल्याने आपल्याला चालू घडामोडी कळतील, जग, समाज, देश कोठे चालला आहे हे कळेल. अग्रलेख वाचा, संपादकीय पान वाचा, ज्याकरिता तुम्ही स्वतःची ओळख स्वतः निर्माण करू देऊ शकाल. म्हणून असे म्हटले जाते की वाचाल तर वाचाल. धन्यवाद.